रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. अर्जुनवाडमध्ये अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास प्रारंभ. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास आज 13 एप्रिलपासून प्रारंभ झाला. गुरुवारी या वैकुंठवासी हरिभक्त परायण तात्यासाहेब वास्कर महाराज आणि वैकुंठवासी हरिभक्त परायण कृष्णाजी बाबा जाधव इंगळी तसेच वैकुंठवासी हरिभक्त परायण विठोबा कृष्णाजी जाधव इंगळी यांच्या कृपा आशीर्वादाने हा सोहळा संपन्न होत आहे.
यावेळी विना पूजन, विना उभा करणे, ध्वज उभा करणे हरिभक्त परायण आनंदराव आप्पासो जाधव इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. दैनंदिन कार्यक्रम काकड, भजन, आरती, पूजा, ज्ञानेश्वर पारायण, माऊली अभिषेक, गाथा भजन, प्रवचन व कीर्तन असे कार्यक्रम होणार आहेत. दीपोत्सव शुक्रवारी 18 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता होणार आहे. सांगता समारंभ शनिवारी 19 एप्रिल रोजी सकाळी 7 ते 9 पारायण व ग्रंथपूजन, काल्याचे कीर्तन 10 वाजता हरिभक्त परायण धनाजी घाटगे, बापू चिंचवाड यांच्याकडून होणार आहे. दुपारी 12 वाजता महाप्रसाद, सायंकाळी 4 वाजता दिंडी सोहळा तसेच रात्री माऊली रिंगण सोहळा होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.